नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सुरू झालेली आहे, उत्साह वाढलेला आहे. मी आज आलेलो आहे फुलबाजारामध्ये. आज तारीख आहे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बऱ्याच शेतकऱ्यांच्या रिक्वेस्ट येत होत्या की फुलबाजाराचा तुम्ही व्हिडिओ बनवा. सो आज आलेलो आहे दिवाळीच्या मुहूर्तावर. जाणून घेणार आहोत काय फुलबाजाराचे अपडेट आहे आणि भाव आहेत. काय काय परिस्थिती आहे?
हे आता दिवाळीमुळे लय बाजार डाऊन आहे सध्या.
बाजार अहो, दिवाळी चांगल्या शेतकऱ्याचे चांगले दिवस यायला पाहिजे.
एकशे तीस दीडशे, एकशे तीस दीडशे. माल जागेवरच्या खरेदी तीस रुपये पस्तीस रुपये, त्याच्यामुळे इकडे माल वाढले.
अरे बापरे, अवघड आहे.
परिस्थिती अवघड आहे. नाही नाही बा, आता तुम्ही एकशे दहा मागू राहिले.
खर्च तरी निघतोय का? का होत आहे त्यांना खर्च तर निघू द्या.
मग
हा,
पण मग आम्हाला पण गिऱ्हाईक पाहिजे ना तसे.
खर्च तर मग खर्च तर निघू द्या, खर्च तर निघू द्या शेतकऱ्याचा.
मोल करायला पाहिजे.
धन्यवाद, तुम्ही आमची बाजू मांडल्याबद्दल खूप खूप आभारी.
शेतकऱ्यांचाच व्यासपीठ आहे दादा आपलं चॅनल.
हा, नाही तुम्हाला सबस्क्राईब केलंय ना.
येस येस खर्च निघू द्या शेतकऱ्या. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे सर्व ग्राहक वर्गाला, शेतकऱ्याला खूप वाईट दिवस आलेले आणि त्यात तुम्ही असे भाव कराल तर मग कसं काय जगायचं काय शेतकऱ्याने?
बरोबर आहे.
धन्यवाद.
आपण तुम्ही पेट्रोलला करतात का हो भाव?
दिवाळी कशी होणार?
नाही, मेडिकल
पेट्रोल एकशे चार रुपये. भाऊ असं करा ना, ऐंशी रुपये लावा लिटर.
बरोबर आहे.
देईल का तुम्हाला पेट्रोल वाला?
एकमेव पत्रकार तुम्ही असे भेटले आम्हाला.
नाही नाही, पेट्रोल देईल का तुम्हाला?
नाही
नाही जाणार
हा, एकशे चार जरा जास्त आहे, ऐंशी लावा हो.
देणार, शक्यच नाही.
करून बघा एकदा.
असं नाही, फक्त मालाचं इथंच अं, हे का
हा,
इथंच भाऊ.
भाव कमी कर.
तो वाईट परिस्थिती. सर्व ग्राहकांनी पण सहकार्य केलं पाहिजे.